आपल्या मराठी परंपरेनुसार इकडं खेडेगावामध्ये गवळणी केलेल्या आहेत. तर मी तुम्हाला ह्या गवळणीचे माहिती सांगत आहे. तर याच्यामध्ये हा आहे आपला नंदी, हा आहे गेट, इथं जनावरे पाणी पितात, गाई म्हशी वगैरे. आणि हा आहे गुराखी काठी घेऊन. इथं सगळेजण अभ्यंग स्नान करून उभे आहेत आणि ही त्यांना ओवाळणी करत आहे. इथं ही ताक करत आहे.
म्हशीच्या पाठीवर चंद्र सूर्य काढायचे, नागडोळ त्याला हळदी कुंकू लावायचे.
इथं त- तुळशी तुळशीला पाणी घालत आहे. इथं आपलं लाडू करंजीचं दिवाळीचं दळत आहे. आणि ह्या दोघीजणी दिवाळीची भेट घेत आहेत. आणि हे बघा किती छान आहे, आंघोळ घालत आहे बाळाला. आणि हे बघा त्यांची मोती साबण किती छान केली मोती साबण पण बघा. आणि ही चालली आहे शेतामध्ये भाकरी घेऊन. आणि ही काकाला आहे छोटंसं बाळ आणि ही करत आहे भाकरी. इथं टोपल्यामध्ये भाकरी, चुलीवरती भाकरी. आणि हे बघा आपली जुनी परंपरा कणगी. आता हे कुणाला माहीत सुद्धा नसेल कणगी म्हणजे काय आहे ते. हे बघा कणगी अशी असती शेणाची. आणि ही उतरंडीत बघा, हे बघा उतरंडी ह्या. आणि ह्या गवळणी सगळ्या ह्या आपल्या गवळणी आहेत. आणि आता इथं झोपलेला आहे आपला आहे आपला पेंद्या. आणि पेंद्या असतो झोपलेला, तो आता उठतो पाडव्याला.